आम्ही एवढं फिरलो एवढं फिरलो, पण फायनली आम्ही एक गोष्ट पण घेतलेली आहे दादरमध्ये, गणपतीला घालायचा हा.
Hello YouTube friends, welcome to my new vlog. आता मी चालले आहे गणपती बुक करण्यासाठी, कारण आता गणपती इतके जवळ आलेले आहेत पण आमचा काही गणपती बुक झाले नाहीये. त्याच्यामुळे आज बघा, आज गणपती बुक करण्यासाठी कोणाची चॉईस आहे आर्यन?
माझ्या चॉईस.
आज गणपती आम्ही बुक करणार आहोत आर्यनच्या चॉईसची. आणि मिनी गणपती कोणाची चॉईसने बुक करणार आहे राजवीर? त्याच्या चॉईसने आम्ही बुक करणार आहोत, कारण बऱ्याच दिवसांनी आमचा मुहूर्त आला. इतक्या दिवस आम्ही वाट बघत होतो गणपती कधी बुक होणार कधी बुक होणार, पण आज तो मुहूर्त आला. गणपती बरोबर आज आम्ही बघू मकर चॉईस पण. मकर सुद्धा घेऊया ना आरू?
हम्म.
चला मग मी तुम्हाला आज भेटते, जिथे असेल तिथे आम्ही गणपती फायनली बुक करू. बाय. बघा फायनली आम्ही निघालो. आज आम्हाला पप्पांनी अपॉइंटमेंट दिली स्पेशली, साडेनऊची अपॉइंटमेंट होती. हा बरोबर एक्झॅक्ट बघा साडेनऊच झालेले आहेत. साडेनऊच्या अपॉइंटमेंटला आता आम्ही निघालो गणपती बुक करण्यासाठी. तुम्ही पण गणपती बुक केले का आमच्या चॅनलमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याचबरोबर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आता मी तुम्हाला मस्त व्हरायटीज ऑफ गणपती दाखवते दादर भागातले ठिकठिकाणचे. जेवढे मंडळ होतील तेवढे मी फिरण्याचा प्रयत्न करेन आणि तिकडचे तुम्हाला व्हिडिओ काढण्याचा पण प्रयत्न करेन. त्याचबरोबर काय झालंय कन्फ्युजन, काय आलंय अरे कन्फ्युजन? मंडळ मग काय बोलतात त्याला? स्टॉल. मंडळ नाही बोलत, स्टॉल मध्ये मी जाण्याचा प्रयत्न करेन आणि तिकडे व्हरायटीज ऑफ तुम्हाला गणपती दाखवण्याचा प्रयत्न करते. मस्त मस्त आलेले आहेत, शाडू मातीचे आहेत, पीओपीचे गणपती आहेत, मस्त आहे. पण तुम्ही कुठलं प्रिफर करता ते मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मे बी दादरमध्ये एवढी गर्दी नसेल, बघू आपण पुढे गेल्यावर, कारण सहा साडेसहाच्या दरम्यान खूपच गर्दी होती, दादरमध्ये चालायला सुद्धा जागा नव्हती. मग आता मी बघते काय गर्दी आहे का साडेनऊला. मे बी बारा एक वाजेपर्यंत चालू राहतं दादर या सणावारांच्या दिवशी. भेटते मी तुम्हाला तिकडे बाहेर. फायनली आम्ही आलेलो आहोत गणपती मंडळात. हे बघा या मस्त मस्त आहेत ना गणपती. शो here Aryan, हे बघा गणपती बाप्पा मोरया. बघा गणपती बघा. हे कुठले गणपती आहेत सगळे? पेनचे, पीओपीचे आहेत सगळे गणपती, पीओपीचे आहेत आर्यन, सगळे गणपती पीओपीचे आहेत. आणि सगळे सिलेक्ट झाले काय? घेतले लोकांनी बरेच की आता आता लावलाय स्टॉल? कालच लावलाय यांनी, कालच स्टॉल लावलेला आहे. कुठून आले गणपती? पेन वरून आले. पप्पा येतात का बघ, मग आपण बघूया इकडे पण. आता आम्ही जात आहोत पुढे, त्या स्टॉलला काय आम्हाला एवढे गणपती जमले नाहीत. चला मग मी तुम्हाला आता पुढचे स्टॉल दाखवते. पुढे दादर अजूनही गर्दी आहे. किती दहा वाजले, साडेनऊ पावणे दहाला आम्ही आलो, साडेनऊला निघून, तरी अजून गर्दी आहे. बघा स्टॉल बघा दादरला दिसतात, खूप स्टॉल आहेत, दोन दोन पावलांवर स्टॉल आहेत. तर तुम्हाला ह्या स्टॉलचे गणपती दाखवते, या आपण इकडे बघूया. या स्टॉल, यावेळेस आर्यनच्या चॉईसनी गणपती होणार आहे.
नको, व्हाईट कलर नको आहे. मस्तपैकी आपण गणू बाप्पा सिलेक्ट करूया. बघ ना आरू, सिलेक्ट कर ना. माझ्या मते इथे सगळं कॉम्बिनेशन व्हाईट गणपतींचंच आहे जास्त करून. ते बघा, ऑलमोस्ट इथे व्हाईट गणपती आहे. त्यापेक्षा बेटर वे आपण पुढच्या स्टॉलला जाऊया. चला फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं, गणपती सगळ्यात उत्तम प्रते कुठल्या कुठल्या एरियामध्ये भेटत असतील? कारण ऑलमोस्ट दादर भागामध्ये पेनचे पेन पुणा तिकडचे गणपती येतात. तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्या भागामध्ये कुठल्या एरियातले गणपती येतात. त्यामुळे मोस्टली आमचा एक स्टॉल फिक्स असतो, तो काय स्टॉल अजून लागला नाहीये, त्याच्यामुळे आता त्याची वाट बघण्यात अर्थ नाहीये. जर त्यांनी नाहीच लावला तर आमचा गणपती मिस होईल. त्यामुळे त्यापेक्षा मी आता विचार केला की जो काही स्टॉल असेल पेनच्या गणपतीचा, तिथे आपण जाऊन गणपती बुक करूया. हे बघा गणपती मस्त आहेत ना आरू. हे बघा, आता साडेनऊच्या दहाच्या दरम्यान दादरला किती कमी गर्दी झालेली आहे, पब्लिक कमी आहे. माझ्या मते त्या पुढच्या गल्लीमध्ये जास्त पब्लिक असू शकतं. इथे बघूया का आपण? चला आपण इथे बघूया गणपती. एक राऊंड तरी मारून बघूया. किती सुंदर आहेत यार, खूप सुंदर आहेत ना आरू, अति सुंदर. हम्म आता ना व्हेरी नाईस,
हा बघा.
खूप सुंदर मूर्ती आहे. चला आपण सिलेक्ट करूया लवकरच. मस्त आहे. हम्म. हे बघा किती मस्त सेटअप केलाय ना स्टॉलचा, एकदम उत्तम मस्त. मला सगळ्यात हा स्टॉलचा सेटअप ऍक्च्युली खूप आवडला. एकदम मस्त ठिकाणी गणपती बाप्पांना ठेवलेलं आहे, छान एकदम मस्त आहे ना. एका ठिकाणी आलेलो आहोत. हे बघा मखर किती मस्त आहे, मस्तच बनवलंय डेकोरेशन. तिथे गणपती बाप्पा पण आहेत. बघते मला काय इकडे आवडतंय. हे बघा मस्त आहे, तिथे पण छान आहेत गणपती. हे स्टॉल पण छान आहे, गणेश कला केंद्र असं या स्टॉलचं नाव आहे. तर तुम्हाला जर यायचं असेल तर इथे नक्की व्हिजिट करा. अजून काही आमचा गणपती बुक नाही झाला, कारण माझ्या मते माझ्या मिस्टरांची इच्छा आहे की आमचे जे पुरा जुने हे होते ना स्टॉल, तो स्टॉल आता लागणार आहे. मग माझ्या मते त्यांना तिथेच गणपती बुक करायचं, म्हणून आमच्या बरोबर टाइमपास करतात फिरण्याचा पप्पा. कारण त्यांना तिथे त्या स्टॉलला एकच स्टॉल आमचा फिक्स आहे, त्या स्टॉलवरच गणपती आम्ही बुक करतो, तर तिथेच करायचा असावा कदाचित असं मला वाटतंय. त्याच्यामुळे फक्त आम्ही फिरतोय, गणपती बुक नाही झाला <laughs> अजून. बघा हा स्टॉल काय मस्त आहे, खूपच गणपतीच गणपती. हे कुठले गणपती आहेत काय माहिती, कुठले पेनचेच गणपती आहेत.
हंड्रेड गणपती आहेत.
हे असा मिनी गणपती राजूरला बुक करायचा आहे, तर तो मागे लागलाय की मला तो मिनी गणपती बुक करायचा आहे. कुठले गणपती आहेत हे सगळे? पेनचे आहेत हे पण सगळे पेनचे आहेत. हा मग चला मी बघते आता इकडे, तर मला आवडले, बघूया आपण इथे गणपती. आम्ही ऑलमोस्ट एंडला आलो, पण अजून काही आमचा गणपती बुक नाही झाला. काय करणार, कधी गणपती बुक होणार बघा.
येलो
कुठला गणपती फिक्सच होईना, कुठला गणपती फिक्सच होईना. हे बघा दोघे कसे थकले, माझा पितात आता. पण गणपती बुक झाला अरू? गणपती बुक नाही झाला, थक गया राजेंद्र. तू बोल, मैं तो थक गया, बोल.
तू बोल आता. दोघं सगळे आणि माझा पितायत आता. हे बघा, बघू तरी आम्हाला आता पुढे गणपती भेटतात, कारण पप्पांची एकच इच्छा आहे, जो जुना स्टॉल लागतो आमचा दरवर्षी, आम्ही तिथूनच गणपती बुक करतो. तर बघू आता आम्हाला तिथूनच भेटतोय का. आता आम्ही आलो आहोत डेकोरेशन बघायला. गणपती बुक नाही झाला, पण त्याच्या अगोदरच आम्ही आता डेकोरेशन बघतो. माझ्या मते आमचा गणपती उद्याच बुक होईल, आज काय होऊ नाही शकत, कारण तो स्टॉल अजून काय लागला नाही जिथून आम्ही गणपती घेतो. हे बघा, हे सगळे टेबल कव्हर, मागचे बॅकग्राऊंडचे कव्हर आहेत, हे सगळे आहे. हे गणपतीचं सगळं देवाचं सामान, हे इथे सगळे मकर, मकरचं वगैरे सगळे डेकोरेशन. हे फुलांचं तर बघा किती मस्त आहे ना यार, एकदम छान आहे. बघा, तुम्हाला आवडत असेल तर दादरला नक्की या शॉपिंग करा.
गोल्डन फूल देखो,
कुठलं
गोल्डन फूल ये वो
हे सगळे दरवाजाच्या बाहेर लावायला छान आहेत,
पीछे
दरवाजाच्या बाहेर लावायला वगैरे छान आहेत.
वो कैसे पूरा सेट
हा, हे कसे आहेत दरवाजाच्या बाहेर लावायला भाई असे काहीतरी? हा,
ये वाला गोल्डन वाइट
किती तर आहे? अठरा अठरा सौ का उतना सा? ओ my God.
कितना फूट है वो?
हे बघा काय बोलतात, तेवढं एक अठराशेच आहे, छे फूट.
और ये लाल वाला गोल्डन वाला
हा असं यार.
साइड में साइड में गाड़ी है।
चला आपण पुढे जाऊया. ये या आरो, काढला आता हे काढ ना ते फुलं बघ किती छान आहेत ना. लाइटिंग्स बघ, लाइटिंग्स लाइटिंग्स बघा. दादर, दादरची शॉपिंग बघितलं कसं छान छान आहे ना. हे बघ, हे तर बघा, हे असं दाखव बघा, हे बघा भारत ड्रेस वाला, interior decorators. Aaru show it here,
ये वाला कैसे?
show me show me. फुलं बघा, ही प्लास्टिकची फुलं कसं वाटतं देव जाणे, कसं वाटेल देव जाणे. चला ये मकर बघूया आपण या पुढे. स्टॉप नाव. हे बघा दादर, आता ऑलमोस्ट वाजले आहेत अकरा. अकरा वाजता पण बघा दादर आहे ना अजून भरलेले लोक, पब्लिक बघू शकता तुम्ही बघा. आणि दादरला या शॉपिंगला जर तुम्हाला काही घ्यायचं असेल इथे तुम्हाला दादरला तुम्हाला काय नाही भेटणार.
खर्च करा जरा.
तुम्ही दादरला तुम्हाला काय नाही भेटणार, दादरला तुम्हाला एकाच ठिकाणी सगळं भेटेल, कारण जिथून तुम्ही बाहेर पडा तिथून तुम्हाला दादरच दिसेल. त्यामुळे दादरला या शॉपिंगला. कर्टन्स असू दे, बेड कव्हर्स असू दे, बेडशीट असू दे, टेबल कव्हर असू दे, काही असू दे, सगळं काही आहे. बघ मस्त व्हरायटीज ऑफ प्लेट बघितलं ना दादरला, मस्त आहेत ना. ओ प्लेट देखो घेऊ, व्हरायटीज ऑफ प्लेट्स, फुल्स सगळं काही आहे.
वो है ना.
आम्ही एवढं फिरलो, एवढं फिरलो, पण फायनली आम्ही एक गोष्ट पण घेतलेली आहे दादरवरून. <laughs> गणपतीला घालायचा हार, हा तेवढा आम्ही घेतला आहे बघा.
पण गणपती अजून चॉईस
बाकी आम्ही पण आम्ही दुसरं काही नाही घेऊ शकलो, त्याच्यामुळे आज आमची कॉमेडी झालेली आहे. हे एक एकच वस्तू आम्ही घेतली. एवढं दादरला आम्ही फिरलो पण एकच वस्तू घेतली, हार. काय बोलता, तुमचं याच्यावर म्हणणं काय आहे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. फायनली फ्रेंड्स, आम्ही घरी चाललो आहोत, पण काही गणपती बुक नाही झाला, त्यामुळे आर्यन अपसेट आहेस का?
हो, मला पर्पल वाला पाहिजे.
आता उद्या परत पप्पाच येऊन गणपती बुक करतील. <laughs> आम्ही काय येऊन येऊ नाही मी शकत, मला नाही वाटत मी येईन. त्याच्यामुळे इथेच आम्ही आमचा ब्लॉग एंड करतो.
आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब नक्की करा. बाय. पण तुम्हाला मी दादरचं सगळं दाखवलं, एवढं लक्षात ठेवा. बाय.